Ice in my veins, I've been driving this train.
पाहू शकता आपला जो दाणेदार कोरमा आहे ना ready झाला आहे, सर्व केला आहे.
Years in this lane, there's no stopping this flame. 'Cause I came to the game and I changed it to play how I like, rearranged it to my own domain.
gravy सुद्धा एकदम thick जाड अशी झाली आहे. वर हिरव्या मिरच्या सुद्धा व्यवस्थितरित्या शिजल्या आहेत.
Yeah, I got what it takes, made lots of mistakes, taking shots, skipping breaks, feeling lost, feeling great, popping off, singing straight, never stop, never changed, always squad, gas and bass.
तर तुम्ही सुद्धा आहे ना एकदा ही डिश अवश्य बनवा आणि आनंद घ्या. तर पाहू शकता मित्रांनो इथे जो आपण बरिस्त्यासाठी कांदा ठेवला आहे ना तो सुद्धा व्यवस्थितरित्या भाजतोय. याला आपल्याला आहे ना गोल्डन कलर येईपर्यंत क्रिस्पी क्रंची असा तेलामध्ये फ्राय करायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर इथे पाहू शकता आपले जे धणे आहेत ना ते सुद्धा व्यवस्थितरित्या भाजले गेले आहेत. आपला जो बरिस्ता आहे ना व्यवस्थितरित्या त्याला गोल्डन कलर येईपर्यंत आहे ना मस्त असा तेलात फ्राय केला आहे. मित्रांनो जो आपण चिकन तेलामध्ये फ्राय करण्यासाठी सोडला होता ना व्यवस्थित असा फ्राय होतोय. त्याला सुद्धा आहे ना 10 मिनिटं आहे ना मस्त असा फ्राय करायचा. फ्राय केल्याने काय होईल, जो पाणी वगैरे आहे ना तेलात सर्व असा निघून जाईल.
6 a.m. and I'm up again. I got tired eyes, need a cup of blend. That's
पाहू शकता आपण जी दही आणि जी हळद आणि अख्खे मसाले जे घातले होते ना व्यवस्थितरित्या दह्यात अशी दाणेदार जाळी आली आहे. पण दाणेदार कोरमा बनवला आहे चिकन कोरमा. तर पाहू शकता व्यवस्थितरित्या ठीक झाला आहे. ग्रेव्ही मसाले वगैरे ना प्रॉपरली शिजले गेले आहेत. चिकनचे पीसेस सुद्धा व्यवस्थित शिजले आहेत.
Get lost in the words I say. I don't push pause, no, I push play. I won't stop till I make a change. I withdraw on the things I make. I turn flaws into flawless traits. I build tall, never capped in space. I won't stop till I hear him say.
नमस्कार मित्रांनो, मी निलेश तुमचा पुन्हा एकदा स्वागत करत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज तुम्हाला आहे ना मी चिकन कोरमा बनवून दाखवणार आहोत. चिकन कोरमा भरपूर अशा डिशेस आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या डिशेस आहेत. मुगलाई डिश आहे ही, खूप साऱ्या व्हरायटीमध्ये हा बनवला जातो. तुम्ही काजू बदाम घालून सुद्धा ही डिश बनवू शकता. तर आज आपण आहे ना साधी सिंपल चिकन कोरमा तुम्हाला बनवून दाखवणार आहोत. काजू बदाम वगैरे काहीच नाही घालणार आहोत त्याच्यात. सोप्यात सोप्या आणि साध्या पद्धतीतला चिकन कोरमा दाणेदार असा तुम्हाला मी बनवून दाखवणार आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आनंद घ्या या डिशचा, रेसिपीचा. तर सर्वात अगोदर आहे ना मित्रांनो साहित्य जाणून घेऊया, कोणते कोणते साहित्य घेतले आहेत आणि कशा प्रकारे हा चिकन कोरमा बनवला आहे ना संपूर्ण माहिती या व्हिडिओत मी देणार आहे, तुमच्यापर्यंत शेअर करणार आहे. तर चला सुरू करूया रेसिपी. सर्वात अगोदर साहित्य जाणून घ्या काय काय साहित्य. मित्रांनो चिकन कोरमा बनवण्यासाठी मुख्य इंग्रेडिएंट आहे तो आहे चिकन. तुम्ही पाहू शकता 1 किलो चिकन घेतलं आहे. पीसेस पाहू शकता ह्या प्रकारचे बॉन्ड विथ बॉन्ड संपूर्ण आहेत.
तुम्ही सुद्धा ह्या प्रकारचा चिकन घ्या, पीसेस थोडे मीडियम साईजचेच ठेवा, जेणेकरून कोरमा जेव्हा बनवू ना तेव्हा त्याचा एक छान असा स्वाद फ्लेवर येईल. स्वच्छ धुवून घेतलाय, वॉश केला आहे. त्यानंतर इथे ना अर्धा किलो कांदे आहेत, 1 किलो चिकन आहे, त्यासाठी मी अर्धा किलो कांदे उभ्या स्लाइसमध्ये कापून घ्यायचे आहे. यांना आपल्याला बरिस्ता बनवायचा आहे. त्याचबरोबर इथे अर्धा किलो दही घेतली आहे, फ्रेश दही अशी फेटली आहे. तुम्ही सुद्धा यांना फ्रेश दही फेटून घ्या. त्यानंतर धणे आहेत, जो चिकन कोरम्याचा स्वाद देतो ना ह्या धण्यांमुळेच देणार आहे. सुके धणे घ्या, याची आपण फ्रेश अशी पावडर बनवणार आहोत, ते पुढे तुम्हाला मी दाखवेनच. त्यानंतर इथे अख्खे मसाले आहेत तिखटपणासाठी, स्पायसेससाठी जे अख्खे मसाले भाजून आपण वाटले आहेत. इथे मीठ घेतलं आहे चवीनुसार. इथे लसूण आहे, लसणाची क्वांटिटी जरा जास्तच घेतली आहे. इथे काय गरम मसाले आहेत, त्याच्यात लवंग आहे, काळा मिरी आहेत आणि मुख्य इंग्रेडिएंट म्हणजे हिरवी इलायची छोटी आणि दालचिनी. इथे हळदी पावडर आहे, हळद घेतली आहे. इथे लाल तिखट आहे. त्यानंतर इथे मिरच्या घेतल्या आहेत, हिरव्या मिरच्या 8 ते 10 त्यांना मधनं अशा बारीक चिरल्या आहेत. इथे अद्रक घेतलाय, अद्रक आणि लसूणची आपल्याला आहे ना पेस्ट प्युरी बनवायची, ते तुम्हाला मी नंतर दाखवेनच. तर या संपूर्ण साहित्यात आहे ना मित्रांनो, आज आपण ना दाणेदार मलाईदार चिकन कोरमा असा बनवणार आहोत. संपूर्ण साहित्य तुम्ही जाणून घेतले असाल, माहिती जाणून घेतली असाल, जो आपण दाणेदार चिकन कोरमा बनवतोय त्यासाठी कोणते कोणते इंग्रेडिएंट घेतलेत हे संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिली आहे. आता रेसिपीला आपण सुरुवात करूया, सुरू करूया. तर सर्वात अगोदर इथे नॉनस्टिक कढाई घेतली, तुम्ही पाहू शकता, आणि इथे सुद्धा एक नॉनस्टिक कढाई घेतली आहे. सर्वात अगोदर हे जे धणे आहेत ना, फ्रेश धणे घ्यायचे आहेत आपल्याला आणि फ्रेश पावडर बनवायची आहे. जो चिकन कोरमा आहे ना त्याचा खरा स्वाद या धण्या पावडरमध्येच आहे. तर सर्वात अगोदर हे धणे भाजूया आणि इथे तेल गरम करून आहे ना हा जो आपला कांदा आहे ना त्याचा बरिस्ता बनवून घेऊया. पाहून घ्या तुम्ही, कांद्याला आहेत ना उभ्या स्लाइसमध्ये कापला आहे, चिरला आहे. तर चला कांद्याचा बरिस्ता सुद्धा बनवतो आणि धणे सुद्धा भाजून येत ना त्याची एक पावडर बनवून तुम्हाला मी दाखवतो. इथे जो आपण बरिस्त्यासाठी कांदा ठेवलाय ना तो सुद्धा व्यवस्थितरित्या भाजतोय. त्याला आपल्याला आहे ना गोल्डन कलर येईपर्यंत क्रिस्पी क्रंची असा तेलामध्ये फ्राय करायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. आणि त्याचबरोबर इथे पाहू शकता आपले जे धणे आहेत ना ते सुद्धा व्यवस्थितरित्या भाजले गेलेत. आता यांना मित्रांनो थंड करून आहे ना फ्रेश अशी पावडर बनवायची आहे. तर चला धणे आहेत ना त्यांना पावडर बनवून घेतो आणि त्यानंतर जो आपला बरिस्ता आहे ना इथे कांदा, त्याला सुद्धा आहे ना गोल्डन कलर येईपर्यंत, कुरकुरी क्रिस्पी होईपर्यंत आहे ना भाजून घेतो. तुम्ही सुद्धा आहे ना कांद्याला व्यवस्थित असं भाजून घ्या, क्रिस्पी क्रंची करा, कुरकुरी करा, कारण बरिस्ता बनवून आहे ना याची आपल्याला पेस्ट बनवायची, ते मी पुढे तुम्हाला दाखवेनच.
तर चला कांद्याचा आपण बरिस्ता तयार करून घेऊया आणि आपले धणे सुद्धा व्यवस्थित भाजले गेलेत, यांना थंड करून येणार याची एक पावडर बनवून घेऊया. आपला जो बरिस्त्यासाठी आपण कांदा भाजला होता ना, भाजायला ठेवला होता ना, व्यवस्थितरित्या त्याला गोल्डन कलर आला आहे. तुम्ही सुद्धा ना या प्रकारे कांद्याला भाजून घ्या, जाळू नका, जास्त जास्त जाळला नका, करसटपणा कडवटपणा येते. आणि त्याचबरोबर आपली जे हे फ्रेश धणे पावडर आहे ना, पाहून घ्या तुम्ही, ती सुद्धा व्यवस्थित फ्रेश अशी वाटली पावडर केली आहे. तर चला आता हा जो कांदा आहे ना त्याला मी डिश आउट करतो, काढून घेतो. आणि याच तेलामध्ये आहे ना हा जो आपला चिकन आहे ना स्वच्छ धुवून घेतलाय, त्याला आपण फ्राय करणार. आज आपण आहे ना चिकन कोरमा आहे ना हा चिकन फ्राय करून बनवणार आहोत. पुढे तुम्हाला मी दाखवेनच कसं काय करायचंय ते. तर सर्वात अगोदर हा जो कांदा आहे ना त्याला डिश आउट करून घेतो आणि चिकन त्याच्यात फ्राय करतो. चिकन फ्राय होईल ना तोपर्यंत ह्या कांद्याला थंड करून आहे ना त्याची छान अशी पेस्ट बनवायची. तर चला कांदा काढून डिश आउट करून पेस्ट वगैरे बनवून घेतो. बरिस्ता आहे ना व्यवस्थितरित्या त्याला गोल्डन कलर येईपर्यंत आहे ना मस्त असा तेलात फ्राय केला आहे, तुम्ही पाहू शकता. आता याला आहे ना सुटसुटीत करायचं असं आणि थंड करून घ्यायचं. थंड केल्यावर आहे ना हा कांदा कुरकुरी होईल. कुरकुरी झाल्यानंतर आहे ना याची मिक्सरला आहे ना एक पेस्ट बनवायची आहे. तर चला कांद्याला मी आहे ना थंड करत ठेवतो आणि सेम फ्राय पॅन आहे आणि तेल सुद्धा सेम आहे कांदा भाजलेला. त्याच्यात आता हा जो चिकन आहे ना पाहून घ्या तुम्ही, चिकनचे पीसेस लेग वगैरे आहेत, बॉन आहेत, विथ बॉन आहेत. आता हा चिकन आहे ना या तेलामध्ये आपल्याला फ्राय करायचा आहे. तर गॅसचा फ्लेम फास्ट ठेवायचा आहे आणि फास्ट गॅसवर आहे ना याला गोल्डन कलर येईपर्यंत व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर चला पटकन आहे ना चिकन फ्राय करून घेतो आणि पुढची प्रोसेस तयारी करतो. चिकन तेलामध्ये फ्राय करण्यासाठी सोडला होता ना, व्यवस्थित असा फ्राय होतोय. याला सुद्धा आहे ना एक 10 मिनिटं आहे ना मस्त असा फ्राय करायचा. फ्राय केल्याने काय होईल, जो पाणी वगैरे आहे ना तेलात सर्व असा निघून जाईल आणि चिकनचे पीसेस आहेत ना ते मस्त असे कडक होतील आणि तो कोरमा बनवू ना त्याच्यात एक सुंदर असा स्वाद फ्लेवर येईल. तर तुम्ही सुद्धा या प्रकारे आहे ना चिकनला फ्राय करा आणि आनंद घ्या या डिशचा, रेसिपीचा. तर एक चला 5 मिनिटं अजून चिकन व्यवस्थित फ्राय करून घेतो आणि त्यानंतर कोरम्याची प्रोसेस सुरू करूया. चिकन कोरमा तुम्हाला बनवून दाखवतो. ऑलमोस्ट एक 5 ते 7 मिनिटं झाले. तुम्ही पाहू शकता आपला जो चिकन आहे ना तो सुद्धा व्यवस्थित फ्राय झाला आहे तेलात. जो पाणी वगैरे संपूर्ण चिकनचा ड्रेन झाला आहे, पीसेस मस्त असे कडक झालेत. आता यांना काय करतो, डिश आउट करतो एका डिशमध्ये. आणि इथे पाहू शकता जो आपला कांदा होता ना त्याला सुद्धा ना आपण मिक्सर जारला आहे ना बारीक करून त्याची पेस्ट बनवून घेतली आहे. तर चला चिकनला आहे ना काढून घेतो, एका डिशमध्ये डिश आउट करतो आणि कोरम्याची तयारी करून तुम्हाला आजची डिश सर्व करून बनवून दाखवतो.
चिकन जो आहे ना तुम्हाला एकदा दाखवतो, पाहू शकता व्यवस्थितरित्या आहे ना त्याला फ्राय करून घेतला आहे, डिश आउट केला आहे. आणि त्याचबरोबर इथे अद्रक लसूणची जी पेस्ट आहे ना फ्रेश पेस्ट आपण बनवली आहे, प्युरी बनवली आहे. संपूर्ण इंग्रेडियंट आपल्याला फ्रेशच घ्यायचे आहेत. कोरम्यात एक सुंदर अशी टेस्ट येते. त्याचबरोबर तुम्हाला कांदा सुद्धा मी दाखवला, पुन्हा एकदा दाखवतो. बरीचसा तळून त्याला फ्राय करून आहे ना व्यवस्थित वाटून घेतले आणि धणे पावडर सुद्धा आपली फ्रेश तयार आहे. आता काय करूया, कोरम्याची तयारी करूया. सेम फ्राय पॅन घेतलाय, ऑइल सुद्धा तोच आहे. कांदा भाजल्यामुळे ना कोरम्यात एक सुंदर अशी टेस्ट येते. तर हे काय खडे मसाले आहेत ना ते घालूया. दालचिनी आहे, 5 विलायची आहे मोठी, तुम्हाला मी सुरुवातीला सांगितलं, काळा मिरी लवंग आहे. व्यवस्थित तेलात त्यांना फ्राय करूया. गॅसचा फ्लेम आता स्लोच ठेवायचा आहे. त्याचबरोबर ते फ्राय होत आहेत ना तर ही फेटलेली दही अर्धा किलो ती घालूया. याचा फ्लेम लक्षात ठेवा, स्लोच ठेवा. दही घातल्यानंतर आहे ना याच्यात हळद घालायची आहे आणि याला व्यवस्थितरित्या आहे ना मिक्स करून एकजीव करून घ्यायचं आहे. जी दही आहे ना ती व्यवस्थितरित्या दाणे दाणे येतील, जाळी बनेल आणि दाणेदार चिकन कोरमा तुम्हाला मी बनवून दाखवेन. तर चला दह्याला आहे ना व्यवस्थित मी मिक्स करून घेतो स्लो गॅसवर. गॅसचा फ्लेम तुम्हाला स्लोच ठेवायचा आहे आणि ह्या प्रकारे ही जी दही आहे ना तिला व्यवस्थित जाळी दाणे बनेपर्यंत भाजून घ्यायची, शिजवून घ्यायची. चला शिजवून घेतो, जेव्हा दाणे त्याचे तयार होतील ना. तर मित्रांनो पाहू शकता आपण जी दही आणि जी हळद आणि अख्खे मसाले जे घातले होते ना व्यवस्थितरित्या दह्यात अशी दाणेदार जाळी आली आहे. दही आपली व्यवस्थित शिजली आहे. आता या स्टेजवर काय करूया, हे जे गरम मसाले कुटलेले आहेत ना ते घालूया आपल्या गरजेनुसार तिखटपणासाठी. आणि त्याचबरोबर हा लाल तिखट आहे तो घालूया, आगरी लाल तिखट 2 चम्मच होते ते. आणि याला सुद्धा आहे ना व्यवस्थितरित्या मिक्स करून घेऊया. ऑटोमॅटिकली कलर चेंज होईल. तर चला एक 5 मिनिटं यांना सुद्धा आहे ना व्यवस्थित शिजवून घेतो. तर मित्रांनो हा जो बॅटर आहे ना शिजवून झाल्यानंतर आपण चिकन त्याच्यात सोडणार आहोत आणि मीठ वगैरे घालून झटपट तयार करणार आहोत दाणेदार चिकन कोरमा. तर चला मसाल्यांना व्यवस्थित शिजवूया. ऑटोमॅटिकली तेल सेपरेटली होईल, ऑइल वर येईल. वर आला की नंतर जो चिकन आहे तो घालूया. आपले जे मसाले आहेत ना प्रॉपरली दह्यासोबत आहेत ना मिक्स झाले आहेत, मस्तपैकी ऑइल सेपरेटली झाला आहे. आता या स्टेजवर काय करूया, ही जी अद्रक आणि लसूणची पेस्ट आहे ना ती घालूया. तुम्ही सुद्धा आहे ना स्टेप बाय स्टेपच या प्रकारे मसाले वगैरे घाला आणि पहा टेस्ट चिकन जो दाणेदार चिकन कोरमा बनवतोय त्याची. संपूर्ण मसाले ना स्टेप बाय स्टेप घालायचे आहेत, ज्या प्रकारे मी घातले आहेत त्यानुसारच तुम्ही सुद्धा घाला आणि एकदा अवश्य ही डिश बनवा. आता घालूया चवीनुसार मीठ.
मला आताचा अंदाज आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घाला, कमी पडलं तर आपण पुन्हा घालू शकतोय. एकदा एकजीव करूया आणि 1-2 मिनिटं व्यवस्थितरित्या शिजवून घेऊया. संपूर्ण जे अद्रक लसूणची पेस्ट वगैरे घातली आहे, मसाले, त्यानंतर दही पाहू शकता अशी जाडसर झाली आहे, दाणे तिचे तयार झाले आहेत. तर चला एक 5 मिनिटं किंवा 2-3 मिनिटं व्यवस्थित त्यांना शिजवून घेऊया मसाल्यांना. त्यानंतर चिकन घालून एक 15 ते 20 मिनिटं चिकन शिजवून येणं सर्व करून तुम्हाला दाखवतो आजचा दाणेदार चिकन कोरमा. ऑलमोस्ट एक 10 मिनिटं झाली आहेत. पाहू शकता तुम्ही कंडिशन, आपला जो बॅटर होता ना, दही वगैरे व्यवस्थितरित्या आहे ना त्यांनी एकदम दाणेदार जसं कोरम्याची ग्रेव्ही असते ना त्या प्रकारे रंगत घेतली आहे. तर ऑइल सुद्धा वर आला आहे. आता या स्टेजवर काय करूया, हा जो आपला चिकन आहे ना आपण जो फ्राय करून ठेवला होता तो चिकन संपूर्ण घालूया आणि 10 मिनिटं आहे ना चिकनला व्यवस्थितरित्या शिजवूया. पाणी वगैरे आता काय घालायचं नाही आपल्याला. आता या जो आपण दह्याचा कोरमा बनवला आहे ना, जो बॅटर व्यवस्थित त्याच्यामध्ये व्यवस्थित हा कोरमा शिजवून घ्यायचा आहे आणि एक 10 ते 15 मिनिटं शिजवल्यानंतर आहे ना पुढे कसं काय करायचं आहे ना तुमच्यापर्यंत मी शेअर करतो. तर चला एक 10 मिनिटं ना व्यवस्थित चिकनचे पीसेस आहेत ना त्यांना शिजवून घेतो. 5 ते 10 मिनिटं झालेत, फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन. तर पाहू शकता मित्रांनो, आपला जो चिकन कोरमा आहे ना दाणेदार व्यवस्थितरित्या तेलात शिजला गेला आहे, फ्राय झाला आहे. तुम्ही दही सुद्धा मस्त अशी दाणेदार झाली आहे, पाहू शकता मित्रांनो रंगत. आता या स्टेजवर काय करायचंय, हा जो कांदा आहे ना आपण भाजून घेतला होता तो कांदा घालायचा आहे आणि त्याला सुद्धा ना व्यवस्थितरित्या आहे ना एकजीव मिक्स करायचं आहे. जो काय स्वाद आहे ना तो या कांद्यामुळे आणि रंगत आहे ना या कांद्यामुळेच येणार आहे आणि जाडसर अशी ग्रेव्ही होणार आहे. तर एकजीव करतो, तुम्ही सुद्धा आहे ना व्यवस्थितरित्या एकजीव करा. आणि त्याचबरोबर ही जी आपण धणे पावडर आहे ना फ्रेश ती घालूया. धणे पावडरची क्वांटिटी थोडा जास्तच घालायची आहे. मेन स्वाद आहे ना कांदा आणि हे धण्यांमुळेच येणार आहे. पुन्हा एकजीव करतो संपूर्ण जो कोरमा आहे त्याला आणि चिकनचे पीसेस आहेत त्यांना. आणि त्यानंतर मित्रांनो ह्या ज्या हिरव्या मिरच्या आहेत ना त्यासुद्धा वरनं घालूया. मिरच्यासुद्धा व्यवस्थितरित्या शिजतील आणि सुंदर असा त्याचा टेस्ट येईल. आता पाणी आहे ना तुमच्या गरजेनुसार तुम्ही घाला. एक 10 मिनिटं मी व्यवस्थित शिजवून घेतो आणि त्यानंतर पुन्हा पाणी वगैरे टाकून एक 5 मिनिटं शिजवतो. चला पुन्हा फ्राय पॅनचं झाकण ठेवतो आणि ह्या प्रकारे याला ना एक 10 मिनिटं शिजवून घेतो. एक 10 मिनिटं झाली आहे, फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन जो आपला चिकन कोरमा आहे त्याची.
तर पाहू शकता मित्रांनो, रोगण म्हणजे तेल सुद्धा वर आला आहे, ऑइल सेपरेटली झाला आहे. तुम्ही रंगत पाहू शकता, खूप सुंदर अशी रंगत आली आहे. जो आपण कांदा भाजून बरिस्ता तयार केला होता ना, त्याच्याने एक छान अशी रंगत आली आहे. आणि आपले जे चिकनचे पीसेस आहेत ना ते सुद्धा व्यवस्थितरित्या शिजले गेले आहेत. आता या स्टेजवर काय करायचंय, तुम्हाला तुमच्या गरजेनुसार पाणी घालायचंय, किती क्वांटिटी खाणार आहे त्यानुसार. मी इथे 1 कप पाणी घालतोय आणि व्यवस्थितरित्या ना शिजवून घेतोय चिकन कोरम्याला. गॅसचा फ्लेम करूया फास्ट आणि पुन्हा फ्राय पॅनवरचं झाकण ठेवूया. एक 5 मिनिटं शिजल्याच्या नंतर ना तुम्हाला सर्व करून दाखवतो आजची जी डिश आपण बनवली आहे दाणेदार चिकन कोरमा, त्याची एकदा एकजीव करून घेऊया. आता काहीच घालायचं नाहीये, थोडा जाडसर होतं म्हणून मी पाणी घातलंय. तर चला एक 5 ते 10 मिनिटांना व्यवस्थित याला उकळूया, उकळून घेऊया. संपूर्ण इंग्रेडिएंट पुन्हा व्यवस्थित भाजतील, एकजीव होतील. त्यानंतर यांना सर्व करून दाखवतो डायरेक्ट तुम्हाला आजची डिश. तर चला फ्राय पॅनवरचं झाकण ठेवूया पुन्हा आणि एक शिजवूया 10 मिनिटं. 10 मिनिटानंतर आहे ना तुम्हाला डायरेक्टली एक ना कोरम्याची कंडिशन दाखवतो आणि डिश सर्व करून, थाळी सर्व करून तुमच्यापर्यंत शेअर. तर 10 मिनिटं झाले आहेत, फ्राय पॅनवरचं झाकण काढूया आणि पाहूया कंडिशन जो आपण दाणेदार कोरमा बनवला आहे चिकन कोरमा. तर पाहू शकता व्यवस्थितरित्या थिक झाला आहे, ग्रेव्ही मसाले वगैरे यांना प्रॉपरली शिजले गेले आहेत, चिकनचे पीसेस सुद्धा व्यवस्थित शिजले आहेत. तर तुम्ही सुद्धा मित्रांनो ना ह्या प्रकारे स्टेप बाय स्टेप रेसिपी बघा आणि बनवा दाणेदार चिकन कोरमा आणि आनंद घ्या. लच्छा पराठा, नान, तांदळाच्या भाकरी, चपाती, ज्वारीच्या भाकरी, भात याच्यासोबत. तर चला मित्रांनो, भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर एकदा रेसिपी अवश्य बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा. तर चला सर्व करतो, डिश आउट करतो आणि थाळी तुम्हाला आजची सजवून दाखवतो. तर मित्रांनो पाहू शकता आपला जो दाणेदार कोरमा आहे ना रेडी झाला आहे, सर्व केला आहे. ग्रेव्ही सुद्धा एकदम थिक जाड अशी झाली आहे, वर हिरव्या मिरच्या सुद्धा व्यवस्थितरित्या शिजल्या आहेत. तर तुम्ही सुद्धा आहे ना एकदा ही डिश अवश्य बनवा आणि आनंद घ्या. तर ओव्हरऑल मित्रांनो आजच्या या व्हिडिओमध्ये, डिशमध्ये, रेसिपीमध्ये ना चिकन कोरमा कशा प्रकारे बनवायचा आणि कसा बनवला आहे, कोणते कोणते साहित्य इंग्रेडिएंट घेतले आहेत ना, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिली आहे.
ही मुघलाई डिश आहे. चवीला खूप स्वादिष्ट टेस्टी डिश आहे. वेगवेगळ्या प्रकारात ही बनते. तुम्ही याच्यात फ्रेश क्रीम, काजू, बदाम, मी सुरुवातीला सांगितलं होतं, ही संपूर्ण इंग्रेडिएंट घालून तयार केलेली ही डिश आहे. पण आपण आज साधा सिंपल बनवतोय. नेक्स्ट टाइम कधी आहे ना तुम्हाला मी नक्कीच काजू, बदाम, मखाणे, त्यानंतर फ्रेश क्रीम वगैरे घालून सुद्धा ही बनवून दाखवेन डिश. तर मित्रांनो आशा करतो ही डिश तुम्हाला आजची आवडली असेल. आवडली असेल ना तर एकदा अवश्य बनवा आणि बनवून हे ना तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा. आणि मित्रांनो जर माझ्या यूट्यूब चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आनंद घ्या या डिशचा, व्हिडिओचा. तर भेटूया असंच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. नमस्कार आणि धन्यवाद मित्रांनो.